कवठेमहांकाळ तालुक्यातील केरेवाडी आरेवाडी येथे महिलेला जखमी करून सशस्त्र दरोडा. कवठेमहांकाळ तालुक्यातील केरेवाडी व आरेवाडी येथे तीन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी शनिवारी रात्री सशस्त्र दरोडा टाकला. तर चोरट्यांनी कुऱ्हाड, चाकू व काठीने केलेल्या हल्ल्यात एक महिला जखमी झाली आहे. तर कवठेमहांकाळ पोलिसांनी या चोरट्यांचा सुमारे दोन ते अडीच किलोमीटर पाठलाग केला. चोरट्यांनी पोलिसांवर दगडफेक केली. यावेळी जिल्हा रात्रगस्त अधिकारी प्रणील गिल्डा यांनी चोरट्यांवर गोळीबार केला. तर पोलीस अधिकारी व कर्मचारी वर्गाने केलेल्या पाठलागानंतर एका चोरट्यास पकडले. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला आहे. तर पोलिसांनी पाठलाग करून चारशिटे शिंदे राहणार लिंगनूर तालुका मिरज यास पकडले. तसेच कवठेमहांकाळ तालुक्यातील केरेवाडी येथील महिला हिराबाई दत्तू कोळेकर ही महिला गंभीर जखमी झाली आहे. तर चोरट्यांनी केरेवाडी येथील हिराबाई कोळेकर, दिगंबर रावसाहेब करे व आरेवाडी येथील विजय शंकर बाबर यांच्या घरात सशस्त्र दरोडा टाकून तीन लाख पन्नास हजार किमतीचे सोन्याचे व चांदीचे तसेच रोख रक्कम लंपास केली आहे. तरी या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Swami, police Naik Mane, police हवालदार वाघमोडे तसेच पोलीस शिपाई कासार व संतोष पाटील हे करीत आहेत. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.